तुझं नाव सांग बेटा.
शे माझं नाव श्वेता अमर सोनवणे. मी जिजामाता कन्या विद्यालयाला शिकते. आमची हॉस्टेलची टीचर आम्हाला काम करायला लावत असते, धुणं भांडी धुवायला लावत असते. मॅडमचं नाव हेमा हेमांगी शिंदे. आणि मॅडम आम्हाला काम लावत असते कायम, धुणं भांडे करायला.
मॅडमांना एक सवाल आहे माझा. तुमच्या बापाची जागीर आहे का? हे लहान लहान चिमुकल्या मुलींना तुम्ही घरकामं लावतात, ते शिक्षणासाठी येत आहे तिथं, काही प्रगती करू पाहताय त्या मुली, ते सोडून तुमच्या धुण्या मांडणीसाठी आलेल्या आहेत का त्या मुली? तिथे कामासाठी आलेल्या आहेत का तुमच्या? नाही काम केलं तर मारहाण करतात तुम्ही. त्या मॅडमला लाज वाटली पाहिजे असं कृत्य करताना.